अमळनेर उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांच्या मुदतपूर्व बदलीला मॅट कोर्टाने जैसे थेचे आदेश दिले असून पुढील सुनावणी सतरा ऑक्टोबर रोजी होणार आहे. उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांच्या कामाबाबत तक्रारी नसताना आणि त्यांचा दोन वर्षांचा प्रशासकीय कार्यकाळ पूर्ण झालेला नसताना शासनाने त्यांची बदली धुळे येथे आणि धुळ्याचे नितीन मंडावरे यांची अमळनेर येथे केली होती. या बदलीबाबत अनेकांनी नाराजी व्यक्त करून आश्चर्यही व्यक्त केले होते. या निर्णयाविरुद्ध महादेव खेडकर यांनी मॅट कोर्टात धाव घेतली होती. तर खेडकर यांना स्थगिती मिळू नये म्हणून कॅवेट दाखल करण्यात आले होते. खेडकर यांच्यातर्फे advocate S R Barlinge, D M Hange व कॅव्हेटरकडून चेतन चौधरी यांनी युक्तिवाद केला. यात खेडकर यांना अवघे एक वर्ष चार महिने झाले आहेत. तसेच मंडावरे यांनाही कार्यमुक्त केलेले नव्हते. या मुद्द्यांवर चर्चा झाली. न्यायाधीश व्ही के जाधव यांनी या निर्णयाला जैसे थेचे आदेश दिले असून पुढील सुनावणी सतरा ऑक्टोबर रोजी ठेवण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील जवखेडा शिवारात जून जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतजमिनीसह पिके वाहून गेली. मात्र पंचनामा करताना महसूल व कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वगळून यादी तयारी केल्याचा आरोप करत शेकडो शेतकऱ्यांनी शुक्रवारी कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. इतकेच नव्हे तर बोगस पंचनामा करून ज्यांचे नुकसानच झालेले नाही त्यांची नावं यादीत टाकली आहेत व खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वगळल्याने शेतकरी संतप्त झाले होते. दोनशे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याची यादी महसूल व कृषी विभागाकडे पाठवली आहे. दोनशे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याची यादी महसूल व कृषी विभागाकडे पाठवली आहे. त्यात फक्त शंभर खरे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, उर्वरित शंभर नवे बोगस आहेत. असे असताना खरे नुकसान झालेले शेतकरी वगळल्याने शेतकरी ठिय्या मांडून होते. दरम्यान तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी तालुका कृषी कार्यालयात येऊन उर्वरित शेतकऱ्यांची यादी तयार करून सोमवारी द्या असे शेतकऱ्यांना सांगितल्याने शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात पुरुषोत्तम पाटील, किरण पाटील, अनिल पाटील, हिम्मत पाटील, प्रमोद पाटील, मुरलीधर पाटील, सुरेश पाटील उपस्थित होते. पांझरा नदीत सहा मजुरांसह बैलगाडी पलटी झाली. मात्र दैव बलवत्तर म्हणून पोलीस पाटील व ग्रामस्थ धावून आले आणि त्यांच्या सतर्कतेमुळे मजुरांची बैलगाडी नदीच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. शिंदखेडा तालुक्यातील पढावद येथील शेतकऱ्यांची पंच्याहत्तर टक्के जमीन ही अमळनेर तालुक्यातील तांदळी शिवारात आहे. त्यामुळे पढावद येथील शेतकऱ्यांना आपल्या शेतीची कामे करण्यासाठी रोज पांझरा नदीत जीव धोक्यात घालून ये जा करावी लागत असते. पांझरा नदीत पढावद येथे पूल नसल्यामुळे तीन ऑक्टोबर रोजी ही घटना घडली. पढावद येथील शेतकरी व सरपंच रवींद्र पवार यांची बैलगाडी मजूर शेतात कामासाठी घेऊन जात असताना अचानक नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे पलटी झाली. बैलगाडी व शेतमजूर वाहू लागले. मजुरांनी आरडाओरडा केल्याने गावकरी मदतीसाठी धावले.
पोलीस पाटील ईश्वर पवार व गावकरी यांनी शर्थीचे प्रयत्न करून बैलगाडी व मजुरांना सुखरूप बाहेर काढले. त्यामुळे त्यांचे कौतुक होत आहे. अमळनेर शहरातील पिंपळे रस्त्यावर असलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस अमळनेर प्रती पंढरपूरचे श्रद्धास्थान असलेल्या परमपूज्य संत श्री सखाराम महाराजांचे नाव देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी दिली. अमळनेरकरांची विशेष श्रद्धा सखाराम महाराज यांच्यावर असल्याने अमळनेर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस संत सखाराम महाराजांचे नाव देण्यात यावे अशी मागणी मंत्री अनिल पाटील यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली होती. सदर मागणी आणि महाराजांवरील भक्तांची श्रद्धा लक्षात घेता चार ऑक्टोबर रोजी मुंबई येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदर निर्णय घेण्यात आल्याची माहिती मंत्री अनिल पाटील यांनी दिली. मंत्रिमंडळाने सदर निर्णय घेऊन भाविक भक्तांच्या भावना जोपासल्याने मंत्री अनिल पाटील यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचे यांच्यासह मंत्रिमंडळाचे आभार व्यक्त केले आहेत. शारदीय नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या माळेला शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरातील श्री भूमी मातेला हिरवा रंगाचे वस्त्र परिधान करून ब्रह्मचारिणी रूपाचा साज चढवण्यात आला होता. ब्रह्म या शब्दाचा अर्थ तपस्या असा आहे. ब्रह्मचारिणी म्हणजे तपाचे आचरण करणारी. तिच्या उजव्या हातात जपमाळा आणि डाव्या हातात कमंडलू असतो. ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने तप, त्याग, वैराग्य आणि संयमात वाढ होते. सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. साहित्यिकांनी अनेक वर्षापासून ही मागणी लावून धरली होती. प्रत्येक मराठी साहित्य संमेलनात साहित्यिकांकडून ही मागणी केली जायची. अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने मराठी भाषाप्रेमी साहित्यिक, शिक्षक, प्राध्यापकांनी आनंद व्यक्त केला आहे. प्रत्येकाने महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट असल्याचे म्हटले आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने शाळा महाविद्यालयात विद्यार्थ्यांनी याचा उत्सव साजरा केला. साने गुरुजी विद्यालयात विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म ही प्रार्थना म्हटली आहे. तर प्रताप महाविद्यालयात मराठी विभागात लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गीत सादर करत विद्यार्थ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळोवेळी केंद्र शासनाकडे याबाबत मागणी केली होती. त्यामुळे त्यांनी देखील आनंद व्यक्त करत केंद्राचे आभार मानले आहेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
वर्षापासनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा म्हणून महाराष्ट्रातील विद्यार्थी, अभ्यासक, विद्यापीठातील मराठी विभाग, विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयातील मराठी विभागाचे विद्यार्थी, प्राध्यापक आणि इतर अभ्यासक विचारवंतांची मागणी एकदाची काल पूर्ण झाली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अनेक लोक प्रश्न विचारतात, अभिजात म्हणजे काय? दोन ते अडीच वर्षापूर्वीचं मराठी भाषेचं अस्तित्व, मराठी साहित्याचं अस्तित्व अगदी ज्ञानेश्वरांपासून ते चक्रधरांपर्यंत आणि चक्रधरांपासून ते अगदी संत तुकाराम महाराजांपर्यंत यांच्या साहित्याचं, वाङ्मयाचं अस्तित्व मान्य केलं. अभिजात भाषा भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यामुळं एकूण देशभरात पाचशे पन्नास ते सत्तर महाविद्यापीठातून मराठी भाषेचं अध्यापन केलं जाईल, संशोधन केलं जाईल. त्याबरोबरच इतर अनुवाद क्षेत्रामध्येही विद्यार्थ्यांना, मराठी भाषेच्या अभ्यासकांना, संशोधकांना एक क्षेत्र निर्माण होईल, रोजगार निर्मिती होईल, मराठी अभ्यासकांना या नोकरीच्या संधी मिळतील. या अशा आवश्यक त्या गोष्टी अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला मिळाल्यामुळं निर्माण होतील. मराठी भाषेचे अभ्यासक ज्यांनी यासाठी प्रयत्न केले त्यांचे आणि केंद्र केंद्रातील मंत्रिमंडळाचे आभार मानतो. धन्यवाद.
दर्जा मिळाला हे तुम्हाला माहिती असेल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय मिळालं? कारण आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा फक्त पाच भाषांना मिळाला होता. त्याच्यानंतर केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला. त्याच्यात सांस्कृतिक असेल, शैक्षणिक म्हणजे मोठा वारसा त्या भाषेला असावा लागतो आणि म्हणून या निमित्ताने आपण केंद्र सरकारचे आभार मानायला पाहिजे. मराठीचा प्रचार प्रसार करण्यासाठी शासन विशेष दक्षता घेऊन मराठी कशी उंचावली जाईल, अनेक विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाईल आणि तो सर्व आपला मराठी जणांचा अभिमान आहे. म्हणून आपण केंद्र सरकारचं या निमित्ताने अभिनंदन केलं पाहिजे.
अमळनेर शहरातील शिरूड नाका व शिवाजीनगर परिसरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असून नगर परिषदेने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शिरूड नाका भागात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली असून झुंडीने वीस ते पंचवीस कुत्री फिरत असतात. लहान मुले अंगणात खेळत असताना त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रात्री अपरात्री नागरिक काठ्या घेऊन कुत्री हाकलत फिरत असतात. त्यामुळे नगर परिषदेने या मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करीत आहेत.
महाराष्ट्रातील भारतीय जैन संघटनेचा यंदाचा पारिवारिक स्नेहमिलन मेळावा अठ्ठावीस व एकोणतीस सप्टेंबर दरम्यान कोकणात घेण्यात आला. बी जे एसचे संस्थापक शांतीलालजी मुथा यांच्या संकल्पनेतून हे स्नेहमिलन मेळावा घेण्यात आला. यात राज्य अध्यक्ष नंदकिशोर सांखला व राज्य सचिव दीपक चोपडा, सचिन ओसवाल यांच्यासह राज्य कार्यकारिणीचे राज्यभरातील तीस दाम्पत्यांनी सहभाग घेतला. कोकणातील दापोली, कर्दे, मुरुड समुद्र किनाऱ्यावरील ॲक्टिव्हिटीचा आनंद घेतला.